नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आयुष्य हे सुंदर व्हावे तसेच संसारातील सर्व सुखे माणसाला भेटावीत म्हणून स्नेहबंधनाच्या रेशीम गाठी जुळतात. दोन परिवारांच्या विवाहबंधनाच्या रूपाने पती पत्नी एकमेकांच्या आयुष्यात प्रवेश करतात. म्हणजेच असाच हा अविस्मरणीय दिवस, असाच हा अविस्मरणीय दिवस म्हणजे लग्नाचा वाढदिवस. आज मी आपल्यासमोर हाच लग्नाचा वाढदिवस हा विषय घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे लग्नाचा वाढदिवस. देता हातात हात जुळले प्रेमाचे स्नेहबंध, जुळले प्रेमाचे स्नेहबंध, दोन परिवारांचे जुळले नातेसंबंध, दोन परिवारांचे जुळले नातेसंबंध. सनईच्या स्वरात वाद्यांच्या गजरात लक्ष्मीच्या पावलांनी आली ती जीवनात, लक्ष्मीच्या पावलांनी आली ती जीवनात. शिस्त संस्काराची घेऊन शिदोरी, शिस्त संस्काराची घेऊन शिदोरी, सौभाग्यवतीने केला गृहप्रवेश थाटामाटात, केला गृहप्रवेश थाटामाटात. तिची लाभली सोबत जीवनाच्या प्रवासात, आयुष्यभर ती देते साथ, आयुष्यभर ती देते साथ एकमेकांच्या सुखदुःखात. सासरी नव्याने करते सुरुवात, सासरी नव्याने करते सुरुवात. माहेरचा घेऊन वसा ती आनंद भरते जीवनात, माहेरचा घेऊन वसा ती आनंद भरते जीवनात. ती दुःख वेदना सोसून साऱ्या वरवर दिसते सर्वांना सुखात, वरवर दिसते सर्वांना सुखात. पण प्रेमाचे महत्त्व कळते तिच्या विरहात, प्रेमाचे महत्त्व कळते तिच्या विरहात. जसे अंधारात प्रकाशाची साथ, जसे अंधारात प्रकाशाची साथ, तसे पती पत्नीचे नाते असते संसारात, पती पत्नीचे नाते असते संसारात. वादसंवादात प्रेमाच्या परसबागेत, प्रेमाच्या परसबागेत स्नेहाच्या वेलीवर उमलतात फुले, स्नेहाच्या परसबागेत स्नेहाच्या वेलीवर उमलतात फुले. दोघांच्या आयुष्याला एकरूप करतात मुले, एकरूप करतात मुले. लग्नाच्या आठवणींना उजाळा देताना दोन्ही कुटुंबांच्या पुण्याईची ही बरसात, दोन्ही कुटुंबांच्या पुण्याईची ही बरसात. प्रेमाच्या वर्षावात ओलेचिंब होऊन, प्रेमाच्या वर्षावात ओलेचिंब होताना अनुभवतो रोज, दर वर्षाला, प्रत्येक दिवसाला, दररोज प्रेमाची आठवण असते खास.
दररोज प्रेमाची साठवण असते खास, प्रेमाची साठवण असते खास. प्रत्येकासाठीच असतो लग्नाचा वाढदिवस स्पेशल खास. लग्नाचा वाढदिवस असतो खास. जीवनाच्या प्रवासात ती देते साथ, एकमेकांच्या सुखदुःखात. आजच्याच दिवशी सासरी नव्याने करते ती आयुष्याला सुरुवात, नव्याने करते आयुष्याला सुरुवात. देता हातात हात, जुळता प्रेमाचे स्नेहबंध. दोन परिवारांचे जुळतात नातेसंबंध, दोन परिवारांचे जुळतात नातेसंबंध. प्रत्येकासाठीच असतो लग्नाचा वाढदिवस हा खास, लग्नाचा वाढदिवस हा खास. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, सहजीवनाचा सुखी आयुष्याचा आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.